भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आदरणीय देशांचे पंतप्रधान आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री नरेंद्रजी नगर परिषद नगर परिषद ग्राम पंचायती ग्राम पंचायती सरपंच उपसरपंच ग्राम पंचायती सदस्य अवरजा प्रमुख पदाधिकारी ने कार्यकर्त खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे सगळा विकास या यंत्राप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी माहितीच्या महाराष्ट्रामध्ये विकासाचं राजकारण नेहमी करण्याचा प्रयत्न करतात या भागांमध्ये असणारे काही विषय की त्यांचा एक प्रामाणिकपणे लोकप्रतिनिधी म्हणून गेली वर्षात वर्ष पाठपुर्वा करणारे म्हणजे नदी जवळ प्रकल्प असेल त्यांच्या माध्यमातून निवडणूक असणारा प्रकल्प असेल किंवा या संदर्भातले असणारे प्रश्न असतील शेतकऱ्यांना व्यवसाय असला पाहिजे जो डबिंग उत्पन्न झाला म्हणतो आपण निर्माण झालं पाहिजे चुकीचं असणार या ठिकाणचं असणारं क्षेत्र व्यवसाय घेता कृषी या उद्योगाला सुद्धा या ठिकाणी सुरुवात झाली पाहिजे असं विझन घेऊन काम करणारे त्याचबरोबर लोकपुशा जे असणारी की नदी या नदीमध्ये मस्के त्याच्याकडून संभाजी माझा जलू आणि सर्व Jadi benda itu nanti berjaya. Kemudian yang seterusnya, yang bernilai. Kami yang bernilai tadi, dan sebab saya ada kerja stresan, panggung saya bernilai yang bernilai. Untuk benda itu, yang bernilai. Sebelah bahagian tadi, satu kem, yang bernilai macam itu, yang bernilai kajian, kerja rohani, sebagainya. सहकार क्षेत्रांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून सातत्याने न्याय देण्याचं काम करतात पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आणि महाराष्ट्रामध्ये आलेलं दोनच्या नृत्य तिथे असणाऱ्या जनतेच्या पाठी गंभीरपणे उभं राहण्यासाठी तर आम्ही सर्वजण आम्हाला आणि सर्वजणात ज्या अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आपल्या सर्व पदाधिकारी माझी नगरसेवक माझी सरपंच विविध सोसायटीमध्ये काम करणारे

सर्व ही व्यक्तिव आहे असतील मानेजी असतील किंवा संधीजी असतील ही सर्व म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वेगवेगळ्या पद्धती फक्त स्टार्टअपच्या माध्यमातून असेल किंवा या ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या शेतीला एक वेगळ्या पद्धती Teknologi yang modern, susah pesawat layar, ya untuk memanggil klien anda. Kami sedekat sedekat mungkin, lalu nombor mana juga terserak terserak. Nombor terserak, jadi begitu saja kita buatlah terserak terserak. Kami hisap mudah ia. वर्षानुवर्ष त्यांच्यावरती इथे असणाऱ्या नागरिकांचा प्रचंड विश्वास मीड्या पिढी त्यांच्यावरती विश्वास असणारी अनेक त्यांचा घरामध्ये नागरिक आणि त्यांचे असणारे प्रश्न जे जनहिताचे असणारे प्रश्न सत्ता आहे आणि स्वतःच्या विरोधक जागला आवडत जात त्यावेळेला घड्या आठवणी त्या प्रश्नाला न्याय मिळतो काही एखादे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे असतील नरेंद्र मोदी अशी ती मंडळी जी आहे मंडळी या सगळ्या लोकांना लक्षात आणि सोडवतात त्यांचं नेतृत्व आणि त्या नेतृत्वामध्ये जे योग यापेक्षाही असणाऱ्या प्रत्येक ज्या समस्या आहेत त्या नागरिकांच्या समस्या आहे त्या पूर्णपणे ही आपली सर्वस्त जबाबदारी धोरण धरून टाकायची त्यामुळे या सगळ्यांचा एक विश्वास जग आहे वर्षानुवर्ष सगळ्यांना जॉब सगळ्यांमध्ये सुद्धा जगेला भेटत असतात चर्चा करता एक असं नाटक तर आहेच पण योजकांमध्ये सुद्धा मोठा प्रमाण नसल्यामुळे सर्वांचं आकर्षण जेव्हा नेतृत्वाकडे आहे आणि म्हणून या नेतृत्वाला अजून बळ द्यावं आणि आपल्या भागातील कामं पूर्ण होणं या शुद्ध भावनेतून

सर्व मंडळी अपेक्षित भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये सर्व मंडळी त्या त्या भागामध्ये असणाऱ्या विकास कामं त्या त्या भागामध्ये राखणारे काम हे धुणात्मक निर्णय की जे केंद्रातलं सरकार आहे तर राज्याचं सरकार एकत्रपणे मिळू शकतं जसं गुंडमधला नदी जोड छोटा प्रकल्प त्यामुळे या प्रकल्पाला न्याय दिला गेला पाहिजे शुद्ध भोमत होऊ असे विविध भागातील असणारी सगळं गेलेली आहे जसे अनेक जणांनी बरोबर मानले की या त्यांची भूमिका म्हणजे रोजगाराच्या अनेक संधी लाणाऱ्या काळातील उद्योग त्या भागामध्ये झाल्या पाहिजे अशी त्यांची भूमिका त्यामुळे या सगळ्या भूमिकेबरोबर देशाचे पत्रपकार विविध जे आहेत विकास एकमेविकास परंतु भागमध्ये आणि विकास होते त्यामध्ये दौड़ भाग करत दौड़ दौर मागवते मग हा विकास होण्यासाठी माझा पाठवा गेला नाही सांगावं लागतो जे विषय प्रलंबित आहे त्या विषयाला माझ्या अर्थाने न्याय आमची सर्वांची बरोबरी आणि तुम्हाला खात्री नाही सांगते मला विश्वासाने या सगळ्या विषयामध्ये इतिहास आणि तीन हजार उत्सव दासून प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही प्रवेश केला देवेंद्रजी असेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील त्यांच्या सर्व काम यशस्वी अशी पूर्ण होतो त्यामध्ये काही अडचणी असतील त्या अडचणी शासन म्हणून कशा दिवस करता येतील बारामती लोकसभा मतदारसंघातून जास्त प्रवेश होताना दिसत दिसतात भाषवते पाटील यांचा नेते सुरू होणार असून त्याचा होत्या एकंदर दोन हजार एकोणतीसची ही लोकसेसची तयारी म्हणायची कमी शिंदे झालं कारण की नालवडमध्ये नगरसेवकांचा प्रवेश झाला परभणीमध्ये आपण नगरसेवकांचा प्रवेश झाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातत्या कमी मोठ्या प्रमाणामध्ये आहे असं कारण येतात महायुतीचं सत्ता हे महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या हो नेतृत्वामध्ये आलं सगळं जास्त आमदार हे महायुतीमध्ये आहे आणि त्यामुळे सर्वात जास्त महायुतीच्या दिशेने गाण्याची संख्या काय माहितीमध्ये असणाऱ्या सर्व घटक पक्षांमध्ये मग भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना विद्यगड असतात किंवा अतिशय सर्व ठिकाणी सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विविध पक्षांमध्ये अनेक जण येत आहेत त्याचं कारणच एक आहे की विकासाचा धागा धरून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आदरणीय देवेंद्रजी यांच्या माहितीचं सरकार चालतं त्यामुळे विश्वास हा प्रत्येकाला वाटतो आणि त्या विश्वासामुळेच ही संदर्भात आगामी स्थानिक स्वराज्य सोसायच्या निवडणूक आहेत त्या भाजप स्वतंत्र की माहिती कसं प्रत्येक निवडणूक ही माहितीमध्ये लढ्याच्या संदर्भातला मिळतो हा आदरणीय दरम्यान असतील आदरणीय शिंदेसाहेब असतील आदरणीय अजितदादा असतील या तिघांनी घेतल्या मला खात्री आहे मी नेते त्यांच्यामध्ये अतिशय चांगलं गर्दी आहे तर तिनेही नेते एकत्रपणे या संदर्भात हे एक आहे तर महाराष्ट्राच्या जनतेचे जे निर्णय असू शकतात ते निर्णय नेते गेल्या काही दिवसांपासून माहितीमध्ये सर्फा